आपण पूर्ण आयुष्य जगण्यासाठी जन्माला आलो आहोत हे खरं असलं तरी काही काळ सोसावं लागतं, दुसऱ्याचं ऐकावं लागतं, स्वतःला खपवावं लागतं एखाद्या कामात, तरच अनुभव घेऊन सिद्ध होतं. अर्थात जीवनाचं सोनं होतं असं म्हणावं. काळाचे योगदान आणि वेळेचे भान ठेवता आले की जगणे सोपे होते, तर सोसणे थांबते. पुढे प्रगतीचे पाऊल पडत जाते, कधीही मागे न फिरण्यास. आणि हे खरे असले तरी प्रत्येक माणसाने, मग स्त्री असो वा पुरुष, प्रत्येकाने स्वतःला पुढे जरूर न्यावे, पण मागचे दिवस विसरू नयेत, तर कायम ध्यानात ठेवावे. त्यामुळे पुढच्या यशाची किंमत आणखी वाढते आणि सोसलेल्या त्या क्षणांचा आठव झाल्याने व्यक्ती स्वतःला कृतार्थ झाल्याचे समाधान मिळविते. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.